हर हर महादेव. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आजच्या दिवसाची सुरुवात अनुने कशी देवपूजा करते बघा. मी फक्त असे बसले होते मोबाईल बघत, गपचूप गेली देवाजवळ. मी गपचूप व्हिडिओ काढला, तुम्ही बघू शकता. आणि मी बघितल्यानंतर लगेच मग डिस्ट्रॅक्ट झाली ती. तर कशी देवपूजा करते, खूप देवाचा वेळ आहे अनुला खूप. कर कर जय जय कर. हा कर कर. हा घंटी. हा वाच वाच. हम्म हम्म देवाला फुल. वाच वाच ना तू. हा मी तिकडं बघतोय, तू कर तुझं. ठेव आता, पाया पडून ठेव, पाया पडून ठेव. हा ठेव तिथं, पाया पड. झालं आता घंटीचं. चल जय जय कर, पाया पड आता डोकं टेकून, पाया पड डोकं टेकून. हा टाटा. हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर कसे आहात? आणि कालचा व्लॉग आलेला नाही, कालचं काहीच आलेलं नव्हतं, कारण हो हां आणि इतका पसारा पसारा टाकलाय खाली की काही दाखवायची इच्छासुद्धा नाही तुम्हाला, कारण खूप पसारा आहे. सकाळी पूजा वगैरे झाली, सकाळ सकाळ उठून डबा करून दिला त्याला. तर अशा प्रकारे काम वगैरे तर अजून तसंच आहे, कारण घरात जो प्रॉब्लेम आहे तो अजून सॉल्व्ह झालेला नाही आहे. तर घर मालकीने सांगितलं पण ती काय बोल करतच नाही आहे. आता संध्याकाळी तिच्या घरी जाऊन तिला सांगते की ते बाबा नीट कर, कारण मला कामच करता येत नाही आहे, काहीच काम करता येत नाही. थोडं काम केलं की तिथं पाणी जमा होतं आहे. सो तिला सांगते, भाड्याच्या घरातली मुश्किल आहे खरं सांगते. तर तिला सांगते आता जाऊन काय करते बघू. आणि मला काम करायला जायला इच्छा नाही, बसले मोबाईल बघत किती वेळ झालं. आणि काल अशी तब्येत झाली होती ना, तुम्हाला काय सांगू, ए लागल ना पायाला, काय सांगू तुम्हाला. काल इतका पाय म्हणजे पाय दुखत होता माझा. मी अक्षरशः झोपले दुपारी, काहीच करायची इच्छा नव्हती. मग सकाळी काय केलं, तवा गरम केला, लवकर उठले होते, त्याला चपाती वगैरे करून दिली.
भाजी वगैरे करून दिली त्याला आणि मग लोक तेच तवा गरम केला थोडा आणि पाय शेकला पूर्ण थोडा. आता बरं वाटतं, नाही तर मला काल चालताच येत नव्हतं. काय झालं होतं काय माहिती पायाला. आपल्याला बघायला मी म खरं सांगते ना, मला बघायला कोणी नसतं. जेव्हा मी आजारी पडते ना तेव्हा मला बघायला कोणी नसतं आणि जेव्हा तो आजारी पडतो ना त्याच्या पाठीमागं मला असं राबावं लागतं, मला असं त्याच्या पाठीमागं काम करावं लागतं, त्याला लहान बाळासारखं करावं लागतं की औषधं खा, गोळ्या खा आणि सगळं कर. तर मला रात्री म्हणतो की मला डब्बा पाहिजे वेळेवर, मला सकाळी लवकर डब्बा पाहिजे. कुठल्या तरी एका गोष्टीवरून त्याला राग आला आणि जसं का आम्ही गुलामच आहेत त्याचे तसं बोलतोय. ठीक आहे, जाऊ दे. सो रडू येतं ना जेव्हा असं होतं आपल्यासोबत की आपण काळजी घेतो एखाद्याची आणि जेव्हा आपली वेळ येते तेव्हा बा तेव्हा तो माणूस डायरेक्ट म्हणतो मला घेणं देणं नाही आहे त्या गोष्टीशी, मला फक्त माझा डब्बा हवा आहे सकाळी उठून लवकर. मग सो म्हणलं जाऊ दे, ह्याच्या पाठीमागं कुठं किरकिर करत बसायची, म्हणून लवकर उठले सकाळी आणि मला रात्रभर झोप पण आली नाही, तीच शब्द माझ्या कानात फिरत होते. मग लवकर सकाळी उठून डब्बा त्याला करून दिला, त्याला बोलले पण नाही मी. मग लवकर उठले पटकन, डब्बा वगैरे केला आणि रात तेच ग मग सकाळी डबा वगैरे करून देऊन पा थोडा पाय शेकला. आता थोडं बरं वाटतंय मला. आपली काळजी आपणच घ्यावं लागते आपल्याला कोणी म्हणजे खरं सांगते मी, मा आई तर आईकडनं अपेक्षा मी नाही करत कारण ती कामाला जात असते आणि कुणाकडनंच मी नाही करत अपेक्षा, कारण आणि माझ्याकडनं सगळे करतात की माझं करा बाबा, पण जेव्हा माझी वेळ येते ना तेव्हा मला कोणीच कोणीच विचारत नाही. सो अशी असते आजकाल, लय बेकार आहे, काय सांगायचं. आणि काय बोलायला गेलं तर बापरे इतका हंगामा चालू होतो ना याच्या घरच्यांचा, ह्याचा काय बोलावं. सो अशी गत आहे माझी. आणि या मॅडम आमच्या चाललं, त्यांचा पसारा असाच पडलेला आहे घरात पूर्ण. हा काय करते, हाय कर, हाय कर ना, चहा पिती. तर अन्वीचं चाललाय पसारा काढणं. सो चला आता काम बिम करते, आपल्याशिवाय तर कोण करायला येणार नाही. काय म्हणतात, रडो पडो पण आपल्यालाच करायचं. ती बाई कशी फेकती, रडून पडून आपल्यालाच करायचं आहे. So guys please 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 व्हिडिओ पूर्ण बघत जावा, सपोर्ट करा आणि असंच राहू दे. फक्त एवढंसं राहिलं आहे अद्याप लवकरच. आणि thank you thank you so much. Ten K पूर्ण झालेले आहेत आपले. मी ब्लॉग बनवणार होते सगळ्यांसोबत, पण माझीच तब्येत अशी आहे की मला काहीच सुचत नाही आहे. सो त्याच्यामुळे एक दिवशी नक्की करू. तुम्ही एवढी सपोर्ट केला, एवढ्या फॅमिलीने सपोर्ट केला आणि हे लाईव्हमुळे शक्य झालं. परत त्याच्यानंतर तुमच्या सपोर्टमुळे शक्य झालं. जे सगळेजण लाईव्ह येतात, लाईव्हला येतात माझ्या, त्यांचं पण खूप खूप धन्यवाद आणि असाच सपोर्ट करत राहा. आणि आपली इन्स्टा फॅमिली पण खूप छान रिस्पॉन्स भेटतो, मला खूप आनंद होतो आहे सगळ्या गोष्टींनी. म्हणजे कुठेतरी काहीतरी चांगलं होतंय हे वाटतंय आणि लवकरच आपलं हे पण पूर्ण होईल. तर लवकर लवकर छान सपोर्ट करा आणि असंच तुमचं प्रेम देत राहा. लवकरच आपले शंभर के येऊ द्या आणि आपलं play YouTube button play button येऊ ती लई मोठी गोष्ट आहे, लांबची गोष्ट आहे, पण होईल नक्की तुमच्या आशीर्वादाने. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye आणि thank you so much. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळेच टेन के आपले पूर्ण झालेले आहेत.